मी रामेश्वरमला गेलो होतो. तिथं एक मोठं बाओबाब झाड आहे, ज्यावर सुमारे 10-15 लोक बसून जेवण करू शकतात. जेव्हा मी ते पाहिलं तेव्हा वाटलं की आपणही एक लावावं. पहा, ते खूप छान वाढलंय. पण या झाडाची समस्या अशी आहे की जर तुम्हाला त्या झाडावर चढायचं असेल तर ते तुम्हाला धरायला पुरेसा आधार देत नाही. ते तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक आणि जागरूकतेनं करावं लागेल. झाडावर चढताना वर जाण्यासाठी ठराविक पातळीचं निरीक्षण आणि काळजी आवश्यक आहे. पण जर तुम्हाला फक्त खाली पडायचं असेल तर ते खूप सोपं आहे, खरंच, कारण गुरुत्वाकर्षण तुमच्या बाजूनं आहे. तर हे नेहमी असंच आहे. जर तुम्हाला उच्च स्तरावर विकसित व्हायचं असेल तर खूप आव्हानं आहेत. या जीवनाला सर्व स्तरांवर सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोचवायला प्रयत्न लागतात. पण जर तुम्हाला पळायचं असेल तर ते सोपं आहे. ते तुमच्या जीवनाची गुणवत्ता कमी करेल, पण त्या पातळीवर सुद्धा तुम्हाला नेहमी एखादी सोबत मिळेल आणि तुम्हाला वाटेल की सर्व काही ठीक आहे. मग मी जर मुक्ती शोधली नाही, जर आध्यात्मिक प्रक्रियेचा पाठलाग केला नाही तर मी अपयशी आहे का? होय, एक जीवन म्हणून तुम्ही आहात. मी तुमच्या संपत्तीबद्दल किंवा कल्याणाच्या विरुद्ध काही बोलत नाहीये. मी फक्त एवढंच म्हणतोय की जीवनातील मूलभूत प्राथमिकता जीवनच असलं पाहिजे, संग्रह नाही, सामाजिक नाटक नाही आणि मानसिक नाटक नाही जे तुम्ही करत आहात.